हॅलो, नमस्कार. मी Saanvi स्नेहल सुशील बडे. तर आज आपण चाललो आहे फिरायला. मी सांगते माझ्यासोबत कोण कोण आहे. आजी, बाबा, मम्मा आणि मामा. मी खूप मजा करणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर स्नेहल आव्हाड बडे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण चाललो आहेत एका रोड ट्रिपला. तसं मेनली आपण हम्पी आणि गोकर्णा हे दोन स्पॉट कवर करणार आहोत, पण मध्ये तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूरला स्टे करणार आहोत. तर बीडच्या थोडंसं पुढे आल्याच्या नंतर लेफ्ट साईडला सद्गुरू म्हणून एक हॉटेल लागतं. तिथे तुम्हाला बेस्ट साऊथ इंडियन ब्रेकफास्ट भेटू शकतो. तर आत्ता आपण आहोत बीड सोलापूर हायवेवर. सगळ्यात पहिले आपण तुळजापूरला दर्शन घेणार आहोत आणि तिथून अक्कलकोट करून गाणगापूरला संध्याकाळपर्यंत पोहोचून तिथे स्टे करणार आहोत आणि त्यानंतर पुढच्या रूटला निघणार आहोत. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती म्हणजेच भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. स्वराज्य संस्थापक राजश्री छत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. हे गाव बालाघाटाच्या एका कड्यावर वसले आहे. मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथीय आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते, तर काहींच्या मते हे 17व्या किंवा 18व्या शतकातील मंदिर आहे. स्कंदपुराणातील सह्याद्री खंडात श्री तुळजाभवानीची अवतार कथा आहे. कृतयुगात कर्दम ऋषीपत्नी अनुभूती तपस्येत असताना कुकर या दैत्याने तिचे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला. तपस्वी अनुभूतीने पावित्र्य रक्षणासाठी देवी भगवतीचा धावा केला. देवी भगवती साक्षात प्रकटली व कुकुर या दैत्याशी युद्ध करून त्याचा वध केला. साध्वी अनुभूतीच्या विनवणीवरून देवी भगवतीने या पर्वतराईत वास्तव्य केले. भक्ताच्या हाकेला त्वरित धावून येणारी व मनोरथ पूर्ण करणारी म्हणून ही देवी त्वरित तुळजाभवानी या नावाने ओळखली जाते. येथील मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजास परमार दरवाजा म्हणतात. जगदेव परमार या महान देवीभक्ताने आपले मस्तक 7 वेळा देवीला अर्पण केले, अशी श्लोकरचना या दरवाजावर कोरली आहे. सभामंडपात पश्चिम दिशेला गर्भगृह असून चांदीच्या सिंहासनात पूर्वाभिमुख अशी श्री तुळजाभवानीची देखीव रेखीव व प्रसन्न मूर्ती आहे. मूर्ती गंडकी शिळेची असून प्रमाणबद्ध आहे. अष्टभुजा महिषासुरमर्दिनी असे देवीचे मनोहर रूप आहे. देवी भवानीची ही स्थलांतर करताना येणारी मूर्ती आहे. वर्षातून 3 वेळा ही मूर्ती मंचकी म्हणजे पलंगावर विसावते. असे इतरत्र कोठेही आढळत नाही. गर्भगृहाच्या भिंतीवर छोटी छोटी आकर्षक शिल्पे आहेत. सभामंडपात उत्तरेस देवीचे शयनगृह असून इथे चांदीचा पलंग आहे. या ऐतिहासिक शक्तिपीठाबरोबरच मंदिराच्या परिसरातील कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, सिद्धिविनायक मंदिर, श्री भवानी शंकर मंदिर, होमकुंड, प्रांगणातील देवीदेवतांचे मातंगी मंदिर इत्यादी धार्मिक स्थळे प्रसिद्ध आहेत. हे स्थान उस्मानाबाद जिल्ह्यात असून उस्मानाबाद व सोलापूर ही जवळची रेल्वे स्थानके आहेत. उस्मानाबाद तुळजापूर अंतर 19 किलोमीटर आहे. सोलापूर, उस्मानाबाद, औरंगाबाद, जळगाव, मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणाहून तुळजापूरला थेट बसची सोय आहे. घाटशीळ भरतीबुवांचा मठ व पापनाश तीर्थ, धाकटे तुळजापूर तीर्थकुंड, रामवरदायिनी मंदिर इत्यादी पवित्र धार्मिक स्थळे तुळजापुरात आहेत. सध्याला सुट्टी चालू असल्यामुळे तुळजापूर या तीर्थक्षेत्र स्थळी खूप जास्त प्रमाणात गर्दी असते व दर्शनासाठी तुम्हाला 3 ते 4 तास व कधी 5 ते 6 तासही लागू शकतात. त्यामुळे तुळजापूर दर्शन तुम्ही जर प्लॅन करत असाल तर अकॉर्डिंगली प्लॅन करा. तर तुळजापूरचं दर्शन घेऊन झाल्याच्यानंतर आम्ही आता चाललो आहोत अक्कलकोटला. तुळजापूर ते अक्कलकोट हे अंतर 66 किलोमीटर आहे व आपल्याला सोलापूर हायवेवरूनच या ठिकाणी जायचे आहे. सोलापूरपासून 40 किलोमीटर अंतरावर महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवर श्री स्वामी समर्थ यांचे मंदिर आहे. तर अक्कलकोट येथे स्वामी समर्थ महाराज समाधी मंदिर, वटवृक्ष मंदिर व शिवपुरी राजियाठण मठ हे पाहण्यासारखं आहे. अक्कलकोटची भूमी ही स्वामींच्या वास्तव्याने पुनीत झालेली आहे. सोलापूरवरून स्वामी जे अक्कलकोटला आले ते शेवटपर्यंत तेथेच राहिले. अक्कलकोट हे मुख्यतः तालुक्याचे ठिकाण असून ते सोलापूर जिल्ह्यात आहे. सदर क्षेत्र हे महाराष्ट्र व कर्नाटकाच्या सीमेवर आहे. समर्थ भक्त हे ठिकाण पवित्र व प्रासादिक मानतात. हजारो भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे स्वामी आजही येथे आहेत अशी भक्तांची पूर्ण श्रद्धा आहे. श्री वटवृक्ष मंदिर. अक्कलकोटचा विकास मुख्यत्वे करून या मंदिराच्या व्यवस्थापनाने झाल्याचे दिसते. येथे एक भव्य स्वामी मंदिर आहे. त्यात मुख्यतः श्रीच्या पादुका, शिवलिंग, स्वामींची स्मृती वस्तू, प्रवचन हॉल, छोटीशी निवास व्यवस्थाही आहे. या परिसरात प्रवेश करताच मन स्वामीचरणी गुंतून जाते. स्वामींनी अनेक लीला याच परिसरात केल्या आहेत. या परिसरात वटवृक्षाच्या खाली छोट्याशा मंदिरात स्वामींच्या पादुका आहेत. त्याला कान लावल्यानंतर अनेक वाद्यांचे आवाज येतात असा भक्तांचा अनुभव आहे.
स्वामींचा त्यांचे जीवन कालात सर्वत्र वावर होता, पण जास्त वेळ येथे व चोळप्पाचे मठात होतात. अनेक सिद्धपुरुष त्याकाळी व नंतरही या ठिकाणी येऊन गेल्याचे हे पवित्र वाढलेच आहे. वटवृक्ष मंदिरात सकाळी अभिषेक, रुद्रपठण चालते. येथे अनेक जुने फोटो लावले आहेत. तेथेच मारुती मंदिर व शिवपिंड आहे. सातत्याने येथे भजन कीर्तन व आध्यात्मिक प्रवचनही चालतात. त्रिकाली आरती होते. जवळच संस्थानाचे ऑफिस आहे. भक्त द्रव्य रूपाने येथे सेवा अर्पण करू शकतात. सदर ट्रस्टमार्फत येथे मंदिरालगतच भक्तनिवासाची व्यवस्था आहे. तसेच गाणगापूर रस्त्याला अद्ययावत असे भक्तिनिवास 5 ते 6 इमारती स्वरूपात भक्तांच्या सेवेस हजर आहे. तेथे छोटेखानी उपाहारगृह आहे. तेथे स्वामींचे कायमस्वरूपी संग्रहालय आहे. यात स्वामींच्या जीवन दर्शन घडवणारे फोटो व वस्तू आहेत. त्यातील काही फोटो अचंबित करतात. येथेही स्वामींची एक मूर्ती आहे. तेथे पार्किंग व राहण्याची उत्तम सोय आहे. अक्कलकोटचे स्वामी वटवृक्ष मंदिरात पोहोचल्यावर श्री स्वामी महाराजांची शांत मूर्ती पाहिल्यावर मन विसरायला होते. माणसांचे अहंभाव आपसूक गळून पडतात. त्या आनंदाचे विश्लेषण करता येणे अशक्य असते, परंतु डोळ्यात आपोआप आनंदाश्रू तरळतात. ही कोणीही शरणागती असते जी देताना राग, लोभ, मत्सर, मोह व मायेने ग्रासलेले मनुष्यासही आनंद देते. करताना असे वाटते की जगात हेच एकमेव चरणद्वय आहेत जेथे डोके ठेवून आपले सुख, दुःख, पाप, पुण्य समोर मनोगत मनोरथ सांगून टाकावे. बालहट्ट हट्ट धरावा, रुसावे, फुगावे, लाड करून घ्यावेत. स्वामी महाराजांकडे अशी कोणती जादू आहे ज्यामुळे शहरात आलेली तरुणाईसुद्धा तासनतास पारायणाला बसते. रांगेत गोंगाट करणारे बच्चे कंपनीही गाभाऱ्यात पोहोचल्यावर शांत होतात. खरंच स्वामी महाराजांनी अक्कलकोटला प्रकट होऊन आपले सर्वांचे आयुष्य उजळून टाकले आहे. अक्कलकोटचे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतारी सिद्धपुरुष होते. पंजाब राज्यात पनिपतजवळ छेली या खेडेगावी गणेश मंदिराजवळ जमिनीत बघून अष्टवर्षाची मूर्ती प्रकट झाली. त्या मूर्तीने लगेचच स्वामी समर्थ हा मनुष्यरूपी देह धारण केला. त्यानंतर त्यांनी कर्दळीवनात जाऊन 300 वर्ष तपश्चर्या केली. 300 वर्ष तप करताना त्यांच्या अंगावर वारूळ निर्माण झाले. एक लाकूडतोड्याने झाड तोडताना त्याच्या कुऱ्हाडीचा घाव स्वामींच्या मांडीला लागला. त्यामुळे त्यांची तपश्चर्या भंग होऊन स्वामी लोककल्याणासाठी कर्दळीवनातून बाहेर पडले. फिरत फिरत स्वामी 1844 साली मंगळवेढ्यास आले. तेथे 12 वर्षे राहून चैत्र शुद्ध द्वितीयेला 1856 साली अक्कलकोटला आले. अक्कलकोटला त्यांचे वास्तव्य 22 वर्ष म्हणजे त्यांच्या समाधी काळापर्यंत होते. त्यांचे चरित्र चमत्काराच्या कृतीने भरलेले आहे. त्यांचे वास्तव्य नेहमी वटवृक्षाच्या खाली असते. त्याचवेळी इंग्रज पत्रकार व इतिहासकार जनरल अल्कर्ट हे अक्कलकोटला आले असता त्यांनी स्वामींचे दर्शन घेऊन ब्रिटनमध्ये गेल्यावर असे जाहीर केले की आजच्या काळात प्रभू येशू पाहावयाचा असेल तर ते अक्कलकोटला आहे. स्वामींनी चैत्रशुद्ध त्रयोदशी सन 1876मध्ये अक्कलकोट येथे दुपारी 12 वाजता समाधी घेतली. अक्कलकोट हे सोलापूरपासून 35 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सोलापूरवरून अक्कलकोटसाठी नियमित बससेवा आहे. इथे राहण्यासाठी भक्तिनिवास आहे व अन्नक्षेत्र मंडळातर्फे दुपारी 12 ते रात्री 8पर्यंत महाप्रसादाची सोय केलेली आहे.